नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज फवारणी करून आठ दिवस झालेले आहेत मित्रांनो. हे पहा, दोन नारळीचे झाडं सलग आहेत, त्याला लागून आपलं घर होतं मित्रांनो. आहे तिथं थोडंसं दिसतंय बघा छोटं, म्हणजे हाईट किती वाढलेली आहे आणि काळोखीसुद्धा किती छान आलेली आहे, ग्रीप किती छान आलेली आहे पहा उसाला मित्रांनो. आज आठ दिवस पूर्ण झालेत. लागणीसारखं मित्रांनो खोडव्याकडे आपण लक्ष दिलं तर खोडव्याचं उत्पादन सहज ऐंशी टन होतं मित्रांनो. सत्तर ते ऐंशी टनापर्यंत आपण सहज जाऊ शकतो खोडव्याच्या उत्पादनाकडं. आपण लक्ष देत नाही, खोडवा आहे म्हणतो आणि सोडून देतो मित्रांनो, पण लक्ष देणं गरजेचं आहे मित्रांनो. खोडव्या ऊसामध्ये काय काय बारकावे आहेत हे आपण थोडं जाणून घेऊया. हे पहा, रूट झोन डेव्हलप झालेलं असतं, म्हणजे मुळं पसरलेली असतात खोडव्याची. फक्त त्याला थोडं आपण लक्ष दिलं, थोडं खत बेसल डोस थोडा एक पहिल्यांदा डी ए पीचा आम्ही आम्ही काय केलेलं आहे तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा बेसल डोस डी ए पीचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बुंद्यावर कटिंग करून झाल्यानंतर मित्रांनो बुंद्यावर कॅल्शियम नायट्रेट आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक, म्हणजे हे कॉन्टाप वापरलं होतं बुरशीनाशक आणि कीटकनाशक क्लोरो वापरलं होतं. त्यानंतर मित्रांनो आपण एक पंधरा वीस दिवस गेल्यानंतर स्प्रे चालू केलेले आहेत. मग तीन स्प्रे जे आहेत ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, माझे मागचे व्हिडिओ पहा त्यामध्ये. आणि एक मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहून गेलं की असं माझं मत आहे की आमच्या खोडव्यामध्ये आणि निडव्यामध्ये फरक मला जाणवून आला. खोडव्याला ग्रीप छान आहे आणि निडव्याला थोडीशी कमी आहे. त्याचं काय कारण असावं मी साधारण विचार केला मित्रांनो. तर या खोडव्यामध्ये मित्रांनो पाल पाला जो आहे तो आम्ही एक सऱ्याड असा दाबून घेतलेला आहे आणि एक सऱ्याड असं बगला फोडलेले आहे.
तर बगला जास्त खोल फोडायला नकोत मित्रांनो, असं माझं मत आहे. बगला फोडल्यामुळं मुळं भरपूर मोठ्या प्रमाणात तुटली जातात आणि खोडव्याला शॉक बसतो, त्यामुळं खोडवा लवकर ग्रीप घेत नाही. आता आमचा जो निडवा जो आहे त्याचं तसं झालेलं आहे, थोडीशी ग्रीप खोडव्यापेक्षा कमी आहे. आता हा खोडवा जो आहे हा जरा कमी छातीच्या वर आलेला आहे आणि निडवा आहे तो कमरेबरोबर आहे. तर त्याचं कारण काय, दोन्हीला ट्रीटमेंट सेम आहे. पहा तुम्ही तुम्ही अभ्यास करून पहा मित्रांनो, असं माझं मत आहे. कारण जेवढं जी खतं जी आपण घातलेली आहेत खोडव्याला तेवढीच निडव्याला घातलेली आहेत. निडव्याचा प्लॉटही तुम्हाला तुम्ही पाहिला असेलच माझा, थोडंसं ग्रीप त्याला कमी आहे. त्याचं कारण आहे आपण दोन्ही प्रत्येक सरीमध्ये बगला फोडलेले आहेत आणि बगला न फोडणं सगळ्यात बेस्ट. पॉवर टिलरनं मित्रांनो बेसल डोस टाकून नांग्या जरी आपण मारून घेतल्या फक्त दोन इंच तिथं तीन इंच तेवढं जरी आऊत केलं तरी बास आहे, काय गरज नाही. नंतरनं मोठी भरणी केली तरी ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बगला फोडणं माझ्या मते चुकीचं आहे. बघा तुम्हाला कसं काय अनुभव आहे तुमच्या ह्याच्यावरून. आणि मित्रांनो ह्युमिक ॲसिड ड्रीपमधून सोडणं गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिड प्रत्येक महिन्याला किमान एक पहिले तीन महिने एक एक किलो प्रत्येक महिन्याला ड्रीपमधून एकरी एक एक किलो ह्युमिक ॲसिड सोडणं गरजेचं आहे. जेवढा मुळांचा विकास चांगला होईल मित्रांनो तेवढं आपल्याला वाढीसाठी चांगला आहे. आणि सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा, सीवीड एक्स्ट्रॅक्ट सागरी वनस्पती अर्क जे आहे ते संपूर्ण पौष्टिक असा आहार आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे. हे पहा, सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय, सागरी वनस्पती अर्क आपण मराठीमध्ये म्हणतो त्याला. तर ते समुद्राच्या तळाशी म्हणजे पाचशे सहाशे सातशे फुटाला ती वनस्पती वाढते. त्या जागेला सूर्यप्रकाश मिळत नाही मित्रांनो, तरी पण त्या सु त्या सिच्युएशनमध्ये त्या परिस्थितीमध्ये ती वनस्पती वाढते. म्हणजे त्या वनस्पतीमध्ये किती ताकद आहे पहा. त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, सेकंडरी मायक्रोन्युट्रियन्स हे आपण जी ए सिक्स बी जे म्हणतो ते सगळे घटक त्यामध्ये आहेत मित्रांनो. त्यामुळं सीवीड एक्स्ट्रॅक्ट सगळ्यात महत्त्वाचं आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा ड्रीपमधून आळवणीसाठी घेतलेलं सगळ्यात चांगलं आहे. तुम्ही ड्रीप नसेल तर रेग्युलर आळवणीमध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरायला काय हरकत नाही मित्रांनो. आणि त्याचा स्प्रेसुद्धा तुम्ही मी सांगितलेलंच आहे, स्प्रेबरोबर आळवणीही घेणं गरजेचं आहे. संपूर्ण पौष्टिक आहार आहे सी सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे मित्रांनो.
आपण अशीच चर्चा करत राहू मित्रांनो आणि असंच नॉलेज वाढवत राहू. अशी असं नॉलेज वाढल्याशिवाय मित्रांनो, अनुभव आल्याशिवाय नॉलेज मिळणार नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात पहा, आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. असंच लक्ष देत राहा न तुमच्या प्लॉटकडेही. रोज एकदा का असना शेतामध्ये फिरत राहा, तरच तुम्हाला काय करायला लागणार आहे शेतामध्ये हे लक्षात येईल. नाहीतर तुम्ही चार दिवसातनं आठ दिवसातनं तण ब्याला आल्यानंतर मग तुम्ही लक्ष देत असाल तर ते चुकीचं आहे. आमच्या आमचे आईवडील जे आहेत त्यांचं पहिल्यापासूनचं मत आहे मित्रांनो की तणाला बी यायच्या आत तण तणाचं नियोजन बंदोबस्त करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर पहिला शेत स्वच्छ असलं पाहिजे तणानं. तिथून पुढं तुम्ही जी खतं देत आहे ती सगळी ॲटोमॅटिक पीकच खाणार आहेत, तिथं कोण बाहेरचं येऊन खाणार नाही. ते जे जेवणाचं आपण ताट वाढलेलं आहे ते संपूर्ण तुमच्या तुमचीच माणसं म्हणजे तुमचंच ऊस खाणार आहे. बाहेरचं कोण तण जे आहे ते कोण खाणार नाही. त्यामुळं बघा, तणाचं नियोजन ज्या त्यावेळेला करा, ज्या त्यावेळेला पाण्याचं सुद्धा नियोजन करा. आता उन्हाचा ताण भरपूर आहे, त्यामुळं पाणी व्यवस्थापनसुद्धा महत्त्वाचं आहे. पाणी थोडं एक्स्ट्रा झालं आता ह्या पाऊस उन्हाळ्यामध्ये तरीही काय हरकत नाही, पण पाण्याचा ताणही पडू देऊ नका आणि अति पाणी पण देऊ नका मित्रांनो. अति म्हणतोय मी. नियोजन व्यवस्थित करा, वापसा कंडिशन ठेवा. आता समजा एक चार दिवस एक्स्ट्रा पाणी सोडलेलं आहे, एक दोन तीन दिवस तापवा त्या ह्याला ड्रीपमधून जरी पाणी देताना वापसा कंडिशन आणा आणि मग परत पाणी चालू करा. बघा किती रिझल्ट छान येतात ते. धन्यवाद मित्रांनो.